नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांगूर येथील श्री.कलेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही श्री महाशिवरात्री महोत्सवानिमित्त भजन, प्रवचन, जप, महाप्रसाद यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 13 रोजी पहाटे 5 ते 7 अभिषेक पूजा, दुपारी 12 वाजता पूजा व ध्वजपूजन विधी, सायंकाळी 7:15 वाजता हरिभक्त सोमनाथ महाराज इचलकरंजी यांची प्रवचन सेवा. शनिवार दिनांक 14 रोजी पहाटे 5 ते 7 अभिषेक पूजा विधी, सायंकाळी 7:15 वाजता हरिभक्त सोपान पाटील सडोली यांचे प्रवचन. रविवार दिनांक 15 रोजी पहाटे 5 ते 7 श्रींना अभिषेक पूजा विधी, सायंकाळी 7:15 वाजता हरिभक्त बाळासाहेब पाटील पुगाव यांचे प्रवचन. रात्री 10 नंतर हरिजागर व गावातील भजनी मंडळांची सामुदायिक भजन सेवा. सोमवार दिनांक 16 रोजी पहाटे 5 ते 6 1 लाख जप संकल्प, सकाळी 11 ते 3 महाप्रसाद असे विविध कार्यक्रम साजरे होणार आहेत. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घेऊन पुण्य संपादन करून घेण्याचे आवाहन श्री.कलेश्वर देवस्थान ट्रस्ट मांगूर यांच्यातर्फे करण्यात आले आहे. SB न्यूजसाठी मांगूरहून राजू जाधव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.